नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. 7 सप्टेंबर 2024पासून गणेश उत्सव सुरू होतोय. तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील पंजाब नॅशनल बँकेच्या समोर वराळे रोड या ठिकाणी मागील 26 वर्षापासून भाग्यश्री कला मंदिर या पेणच्या सुबक आकर्षक शाडू मातीच्या पर्यावरणपूरक गणेश मूर्ती मोठ्या प्रमाणात खरेदी करण्यासाठी गणेश भक्तांची या ठिकाणी गर्दी असते की 75% गणेश मूर्ती या ठिकाणी बुक झालेले आहेत. पण प्रत्यक्षात आम्ही गणेश मूर्ती या ठिकाणी कशा आकर्षक आहेत हे आम्ही दाखवणार आहोत. तर या ठिकाणी काही ग्राहक आहेत. बरेचशा गणपती जे आहेत ज्यांनी बुक केलेले आहेत त्यांच्या नावाचे या ठिकाणी चिठ्ठी लावण्यात आलेली आहे. तर जे ग्राहक आहेत आम्ही ग्राहकाकडनं जाणून घेणार आहोत. तळेगाव दाभाडे हद्दीमध्ये पार खेड तालुक्यामधनं पण या ठिकाणी गणेश भक्त या ठिकाणी बरेचसे भाविक आलेले आहेत. आम्ही भाविकाकडनं जाणून घेणार आहोत. तर इथल्या असणाऱ्या मूर्ती आणि या आकर्षक मूर्ती खरेदीसाठी आलेले आहेत. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
नमस्कार, मी शुभम मोरे. आम्ही 3-4 वर्षापासून भाग्यश्री कला मंदिर इथनं गणपती घेत असतो. पहिला आम्ही पेनला जायचं, पण पेनच्या इथं त्याच्यापेक्षा भारी पण आम्हाला मूर्ती इथे भेटतात, त्याच्यामुळे आम्ही इथनं गणपती बुक करतो.
तर दोन शॉप आहेत. या दोन शॉपमध्ये मोठ्या प्रमाणात लहानपासून जास्तीत जास्त मोठे 3-3.5 फुटापर्यंतचे गणेश मूर्ती या ठिकाणी आहेत. तर या गणेश मूर्तीच्याकडे गणेश मूर्ती बुकिंग ह्या गणेश उत्सवाच्या अगोदरच होतात. 7 सप्टेंबरपासून गणेश उत्सव सुरू होतो, तर आत्तापासूनच तुमच्या जवळजवळ 75% गणेश मूर्ती ह्या बुक झाल्यात. काय सांगाल?
मी राजेंद्र येवले. मागे
नाही. काय सांगाल?
नमस्कार, मी राजेंद्र येवले. मागील 25 ते 30 वर्षापासून मी तळेगावमध्ये गणेश मूर्ती विक्रीचं काम करत आहे. मी हे काम फक्त शाडू मूर्ती लोकांनी घ्याव्यात यासाठी घ्यावं. सगळ्या शाडू मातीमध्ये पर्यावरणपूर्वक या गणपती आहेत. तरी सगळ्यांना विनंती की भाग्यश्री कला मंदिर आमचं, ह्याच्यामध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त शाडू मातीचे गणपती मिळतील आणि सर्वांनी शाडू मातीचे गणपती बसवावे ही माझी नम्र इच्छा आहे.
सुरुवात कशी केली, किती मूर्तीपासून आणि आज किती मूर्ती विकताय तुम्ही?
सुरुवातीला 25 वर्षापूर्वी मी फक्त 50 गणपती आणले होते, तेही फक्त शाडू मातीचे. त्यामुळं आणि इकडं सगळ्यांना शाडू मातीचे गणपती माझे आवडले. माझ्या गणपतींची फिनिशिंग, माझ्या गणपतींचा आकर्षकपणा, माझ्या मग गणपतींचे डोळे हे सगळ्या माझ्या गिऱ्हाईकांना आवडले. खूप त्यांना छान वाटलं. यांच्या मागणीनुसार मी आत्ता माझे 600 ते 700 गणपती या यशवंतनगर, तळेगाव, चाकण, भोसरी, पिंपरी चिंचवडपर्यंत माझे गणपती घेऊन जातात लोक.
भाग्यश्री कला मंदिर आणि या भाग्यश्री कला मंदिरामध्ये ज्या आकर्षक पेनच्या शाडू मातीच्या मूर्ती आहेत, ज्या पर्यावरणपूरक आहेत, त्यामुळं या ठिकाणी जे मूर्ती खरेदी करण्यासाठी आलेले जे ग्राहक आहेत, या ग्राहकांची एक तुंबळ अशी गर्दी असते. आणि तर काही ग्राहक आहेत, आम्ही त्यांच्याकडनं पण जाणून घेणार आहे. तर काही ग्राहक आहेत, आम्ही त्यांच्याकडनं पण जाणून घेणार आहे. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझं नाव अमृता भुजबळ. गेली 10-12 वर्ष झाले आम्ही इथून गणपती घेतोय. पण ज्या मूर्त्या आपण पेनमध्ये बघत असतो त्या मूर्त्या आम्हाला ह्या भाग्यश्री कला मंदिरमध्ये मिळतात आणि खरंच अतिशय सुंदर आणि सुबक अशा ह्या मूर्त्या असतात इथल्या.
इतरांना काय आव्हान कराल?
म्हणजे आपण काय करतो, POPच्या मूर्त्या वगैरे बघतो, त्या दिसायला आकर्षक असतात, पण जर आपल्याला प्रदूषण कमी करायचं असेल तर आपण शाडूच्या मूर्त्या जास्तीत जास्त घ्याव्यात. आणि भाग्यश्री कला मंदिरमध्ये 90% मूर्त्या ह्या शाडूच्याच असतात. तर माझी अशी सगळ्यांना सांगणं आहे की जास्तीत जास्त आपण शाडूच्या मूर्त्या घ्याव्या आणि भाग्यश्री कला मंदिर इथं तुम्हाला सगळ्या शाडूच्या मूर्त्या मिळतील आणि अतिशय छान.
तर या ग्राहकांच्या या बोलक्या प्रतिक्रिया आहेत. तर अवश्य एकदा भाग्यश्री कला मंदिर, तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील पंजाब नॅशनल बँकेच्या समोर वराळे रोडला हे भाग्यश्री कला मंदिर आहे. राजेंद्र येवले आहेत. मागील 26 वर्षापासून या आकर्षक गणेश मूर्ती पेनच्या एकाच कारखान्यामधनं 700 ते 800 मूर्ती ते या ठिकाणी घेऊन येतात. आणि गणेश उत्सवाला आता काही दिवसच राहिलेले आहेत. 7 सप्टेंबर 2024 पासून गणेश उत्सव सुरू होतोय. पुणे शहरामध्ये गणेश उत्सव हा मोठ्या प्रमाणात घरगुती आणि सार्वजनिक गणेश उत्सव साजरा करण्यात येत असतो. आणि यामध्ये ज्या काही मूर्ती आहेत की जास्तीत जास्त 3.5-4 फुटापर्यंत आहेत, अर्धा फुटापासून 4.5 फुटापर्यंत या ठिकाणी मूर्ती भेटतील. तर अवश्य एकदा या ठिकाणी येऊन आपण आपली मनपसंत गणेश बाप्पा मूर्ती बुक करून गणेश उत्सवाच्या दिवशी घेऊन जाऊ शकता. खेड आसन, भोसरी आसन, पुणे आसन, पुणे शहरामधनं अनेक. तर काय सांगशील?
काय नाव तुझं आणि काय सांगशील मूर्तीबाबत?
माझं नाव श्रद्धा येवले. तर मी इतक्या वर्षांपासून ह्याच वर्षी इथे दुकानात जरा लक्ष दिलं आणि की कॉलेजमुळे मला काही जमत नव्हतं. तर ह्या वर्षीपासून मी बघते की आमचे गणपती जे आहेत ते राजस्थान, दुबई या ठिकाणी लांब लांब ठिकाणी जात आहेत.
काय सांगशील शाडू मातीच्या मूर्ती बसवण्यामागचं कारण?
शाडू मातीच्या मूर्ती इको फ्रेंडली असतात. आपण आपले बाप्पा जे आहेत ते 10 दिवस पूजा करतो, 8 दिवस पूजा करतो, पण आपण आपल्या बाप्पांना असं POPच्या मूर्ती कसं पाण्यात मेल्ट होत नाहीत, ते कुठं पण जाऊन आदळतात, त्यांचे हात तुटतात, पाय तुटतात. आपणच आपल्या बाप्पाला असं तुटताना बघितलं आपला जीव तुटतो. त्यामुळे माझं एवढंच म्हणणं आहे की शाडूच्या मूर्ती घ्या, त्या प्रॉपर त्यांच्या गावाला जाऊन बाप्पा आरामात राहतील एवढीच इच्छा असते आमची. आणि की आम्ही पण 1-1.5 महिना आमचे बाप्पा सांभाळतो, आम्हाला पण तुम्हाला देताना तेवढाच आनंद झाला पाहिजे बस. यासाठी तुम्ही शाडूच्या मूर्ती घ्याव्यात एवढीच विनंती. धन्यवाद.
तर अशा पद्धतीनं राजेंद्र येवले यांच्या वतीनं या जी शाडू मातीच्या मूर्ती आहेत या पेनच्या एकाच कारखान्यातनं आणलेल्या आहेत. गणेश उत्सव हा 7 सप्टेंबर 2024 पासून सुरू होतोय. त्या अगोदर आपली जी मूर्ती गणेश बाप्पाची असेल ती आजच येऊन आपण भाग्यश्री कला मंदिरामध्ये बुक करा. अशी बरेचसे जे गणेश भक्त आहेत या ठिकाणी मूर्ती घेण्यासाठी आणि बुक करण्यासाठी आलेले आहेत. तर तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या पुढे जे पंजाब नॅशनल बँक आहे त्या बँकेच्या पुढच्या बाजूला वराळे रोड लगत हे भाग्यश्री कला मंदिर आहे. तर आजच येऊन आपली गणेश मूर्ती बुक करा आणि तुम्हाला गणेश उत्सवाच्या शुभेच्छा. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.